ज्यांची लेखणी हे फक्त वर्तमान काळातील घडामोडी नाही तर नगरांचे हित, आरोग्य व जीवनमूल्य यांनाही उजाळा देते. ज्यांनी BMC drain, Mithi river साफसफाई, वाळकेश्वर रोड वाइंडिंग, पवई लेक संरक्षण, वनराई कोस्टल रोड अशा विविध विषयांवर सखोल अहवाल दिले आहेत, त्या मुंबईतील प्रतिष्ठित पत्रकार देवश्री भुजबळ. देवश्री भुजबळ यांची पत्रकारितेतील सखोल अहवाल, राजकीय नागरी प्रश्नांची तळमळ, त्यासाठी धडपड आणि गंभीर निरीक्षण या त्यांच्या गुणांनी देवश्री भुजबळ यांना मुंबईतील नागरिकांचा आवाज बनवले, ज्यामुळे फ्री प्रेस जर्नलमध्ये त्यांचे लेखन प्रभावी समजले जाते. अशा या जनतेची जाण असलेल्या व जनतेचा आवाज बनलेल्या पत्रकाराला आमचा सलाम. तुम्हालाही अशीच जनतेचा आवाज बनणारी पत्रकारिता करायची असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.